आणि यानंतरची बातमी Nandurbar मधून आहे. दारूच्या नशेमध्ये डॉक्टरांकडून उपचार सुरू असल्याचा आरोप नातेवाईकांकडून करण्यात आलाय. हा सगळा प्रकार घडलाय Nandurbar च्या खांडबारा ग्रामीण रुग्णालयामध्ये आणि यावरूनच सध्या नातेवाईक आणि डॉक्टरांमध्ये शाब्दिक बाचाबाची झाली आहे. चुकीच्या ठिकाणी इंजेक्शन दिल्याचा दावा नातेवाईकांनी केलाय.
ये जेल को आउट हुआ ना, ये आउट हुआ ना,
तो हम तो अभी आए ना.
घटना Nandurbar जिल्ह्यामधली आहे.
दूसरे हाथ में जेल
या ठिकाणी उपचार करून घेण्यासाठी पेशंट रुग्णालयामध्ये गेले होते, मात्र उपचार करणारे डॉक्टर हे दारूच्या नशेत असल्याचा दावा रुग्णाच्या नातेवाईकांकडून करण्यात येतोय. दारूच्या नशेमध्येच या डॉक्टरांनी उपचार केले पेशंटवर, इंजेक्शनही दिलं या पेशंटला आणि इंजेक्शन देत असताना ते चुकीच्या ठिकाणी दिलं असा दावा आता रुग्णाच्या नातेवाईकांकडून केला जातोय. यावेळेस जी काही संपूर्ण बातचीत झाली डॉक्टरांमध्ये आणि रुग्णाच्या नातेवाईकांमध्ये ती व्हिडिओमध्ये कैद झालेली आहे, तोच व्हिडिओ आता आपण पाहतोय.
टाकली तुम्ही हे सुई तुम्ही ड्रिंकिंग करून हे करतात हे का चेक आहे तुम्ही सुई
आता आले तर आम्ही तर राहणार
देखा की नहीं देखा?
हे बघा, हे तुम्ही सुई हे
करायला आलेले.
ना ना, माझा फोन बघ.
सुई कस काय टाकली तुम्ही?
आता आले तर आम्ही तर राहणार ना, तुम्ही नाही राहणार तेव्हा एकच जण
हे सुई तुम्ही कस काय टाकली त्याच्यात?
मैं क्या बोल रहा मैं क्या बोल रहा ये जेल को आउट हुआ ना, ये आउट हुआ ना, दूसरे हाथ में जेल को लगे अपन, ठीक है, पण ये जेल को चालू है ना.
राहणार ना. तो हम तो अभी आए ना. अरे तो डॉक्टर साहब,
ए तू
चालू आहे, तुम्ही हे करा ना, काम करा
रात को हम
बंद कर,
ना. का बर
कोई रहता है ना.
तू बंद कर, कावर बंद करू म्हणजे तू कोण आहे?
कट कर? का बर बंद करू मी? का बर बंद करू म्हणजे तुम्ही ड्रिंकिंग करून येतात का?
व्हिडिओ काढणारा तू पत्रकार आहे का?
हा, पत्रकार आहे माझा भाऊ, आताच बोलवतो त्याला मी.
भाऊ बोलो त्याला, बोलो त्याला, बोलो लगेच बोलो.
बोलव का? हा, आताच बोलावतो ना त्याला, थांबा ना, आता बोलावतो ना, एक मिनिटात बोलावतो तुम्हाला तुमच्या. था- थांबा ना. तुम्ही ड्रिंकिंग करून हे करतात हे का चेक आहे तुम्ही सुई हे बघा, हे तुम्ही सुई हे सुई कस काय टाकली तुम्ही?
देखा की नहीं देखा? ना ना, माझा फोन बघ.
आता आले तर आम्ही तर राहणार ना, तुम्ही नाही राहणार तेव्हा एकच जण
हे सुई तुम्ही कस काय टाकली त्याच्यात?
मैं क्या बोल रहा मैं क्या बोल रहा ये जेल को आउट हुआ ना, ये आउट हुआ ना, दूसरे हाथ में जेल को लगे अपन, ठीक है, पण ये जेल को चालू है ना.
राहणार ना. तो हम तो अभी आए ना.
Nandurbar जिल्ह्यामधला हा सगळा प्रकार आहे. ग्रामीण रुग्णालय, ग्रामीण रुग्णालयामधले डॉक्टर ड्युटीवर असताना नशा करून आले होते असं रुग्णाच्या नातेवाईकांचं म्हणणं आहे आणि हा सगळा व्हिडिओ सगळ्यांच्या समोर आलाय. या संदर्भात आणखीन माहिती जाणून घेऊयात. प्रशांत झवेर आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. प्रशांत, काय आणखीन माहिती आहे या संपूर्ण प्रकरणासंदर्भातली? डॉक्टरांची वैद्यकीय तपासणी झाली आहे का? काही कारवाई होणार आहे का?
हा, नक्कीच कविता, Nandurbar जिल्ह्यातील खांडबारा रुग्णालयाचा हा प्रकार समोर आलेला आहे. दोन दिवसापूर्वी एका पेशंटला चेन पेस्ट होत होतं, त्याच्यामुळं जिल्हा रुग्ण आपला ग्रामीण रुग्णालयात त्याला नेण्यात आलं. मात्र डॉक्टर नसल्या कारणाने या डॉक्टरला फोन करण्यात आला.
हम्म
फोन केल्यानंतर हा डॉक्टर नशेच्या नशा करून आल्याचं सांगितलं जात आहे. मात्र शल्यचिकित्सक शल्यचिकित्सकांकडनं आपण माहिती घेतली फोनवर, तर त्यांनी सांगितलं आहे की जर या प्रकरणात कोणी दोषी आढळलं तर त्याच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येणार असल्याचं देखील सांगितलं आहे. मात्र या डॉक्टरांनी आपलं मेडिकल चेकअप करण्यास करायला नकार दिलेला नकार दिल्याचं समजतं आहे. कविता.
धन्यवाद प्रशांत, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.